चैतन्य करिअर अकॅडमीच्या वतीनं नवचैतन्य निर्माण करण्यात येत असल्याचं प्रतिपादन सोनिया गोरे यांनी व्यक्त केले. आयोजित करण्यात आलेल्या वर्धापन दिनाच्या भव्य कार्यक्रमात त्या बोलत होत्या. चैतन्य उपासना केंद्राचे पुरोहित आनंद प्रभाकर कुलकर्णी छोटू काका यांच्या मार्गदर्शनाखाली शांतिकर्म, सरस्वती याग, चंडी याग व रुद्रयाग विधी पार पडले. यामुळे कार्यक्रमाला आध्यात्मिक वातावरण लाभले. यानंतर आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये नेत्र तपासणी, रक्तदाब, मधुमेह, हाड तज्ज्ञ आदी तपासण्या करण्यात आल्या. नागरिकांनी या शिबिराचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. सकाळी साडेआठ वाजता रक्तदान शिबिराचं उद्घाटन झाले असून युवक युवतींसह नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत रक्तदान केले. स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन व्याख्यानाचं आयोजन करण्यात आले. नामवंत व्याख्याते संग्राम खाडेसर यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमधील संधी व तयारीबाबत सखोल मार्गदर्शन करून प्रेरित केले. यावेळी सोनियाताई गोरे यांनीही विद्यार्थ्यांना जीवनात ध्येयनिश्चिती, सातत्य आणि आत्मविश्वासाचं महत्त्व पटवून देत मौल्यवान मार्गदर्शन केले. त्यांच्या प्रेरणादायी विचारांना उपस्थितांकडून विशेष दाद मिळाली. त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पत्रकार दिनाचं औचित्य साधून माणखटाव तालुक्यातील पत्रकार बांधवांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच शिक्षण, समाजसेवा व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना चैतन्य पुरस्कारानं गौरवण्यात आले. मान्यवरांचे प्रेरणादायी मनोगत पार पडले. कार्यक्रमाचा समारोप विद्यार्थी स्नेहसंमेलनानं झाला. सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला हा वर्धापन दिन सोहळा यशस्वीरित्या संपन्न झाला. न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.